लाडक्या बहिणींनो जय शिवराय. लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक महिलांना दरमहा पंधराशे ऐवजी आता पंधरा पाचशे रुपये मिळत आहेत. यामागचं कारण आता समोर सुद्धा आलं. या योजनेतून आतापर्यंत तब्बल पन्नास लाख महिलांना अपात्र करण्यात आलं आहे, कारण त्यांनी या योजनेच्या निकषांचं उल्लंघन केलंय. चौदा लाख महिलांना कमी पैसे मिळण्याचे कारण सरकारच्या पडताळणीमध्ये असे आढळून आले की सुमारे चौदा लाख महिला ज्या नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेचा देखील लाभ घेत आहेत, त्यांना लाडक्या बहीण योजनेतून फक्त पाचशे रुपये आता दिले जात आहेत. योजनेच्या नियमानुसार जर एखादी महिला इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असेल तर त्या यो महिलेला या योजनेचा पूर्ण लाभ हा मिळत नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाडक्या बहीण योजनेतील एक हजार कमी करून फक्त पाचशे रुपये आता दिले जात आहेत. म्हणजेच पन्नास लाख अपात्र ठरलेल्या योजनेचे निकषांचे पालन न केल्यामुळं सुमारे पन्नास लाख महिलांचे अर्ज हे रद्द करण्यात आले. या महिलांना अपात्र ठरवण्यामागील प्रमुख कारण हे म्हणजे उत्पन्न मर्यादा. काही महिलांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे. इतर सरकारी योजना, काही महिला इतर सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत. सरकारी कर्मचारी, काही महिला सरकारी कर्मचारी आहेत. चारचाकी वाहन आहेत. काही महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन असल्यामुळं या निकषामध्ये बसणाऱ्या महिलांचे अर्ज आता बाद करण्यात आले. या पडताळणीमुळं फक्त गरजू आणि पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळेल अशी सरकारची भूमिका आहे. वारंवार विचारले जाणारे काही प्रश्न सुद्धा असतात की लाडक्या बहीण योजनेतून किती महिला अपात्र ठरल्या? जवळपास पन्नास लाख महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आलेत. कोणत्या महिलांना फक्त पाचशे रुपये मिळतात, तर ज्या महिलांना नमो शेतकरी किंवा लाडक्या बहीण या दोन्ही योजनेचा लाभ घेत आहे त्यांना दरमहा फक्त आता पाचशे रुपये मिळणार आहेत. मग आता किती महिलांना पाचशे रुपये मिळतील? तर सध्या सुमारे चौदा लाख महिलांना दरमहा पाचशे रुपये मिळणार आहेत, कारण त्या नमो शेतकरी योजनेचा लाभ सुद्धा घेत आहेत. मग आता तुम्हालाही पाचशे रुपये मिळाले का? तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो आहे का? किंवा तुमच्याकडेही चारचाकी वाहन असेल किंवा अडीच लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न असेल आणि तुम्हाला आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे तेरा हप्ते मिळाले का? नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, अशा भरपूर महिला आहेत की त्या पात्र असून सुद्धा त्यांना पंधराशे रुपये मिळाले नाहीत. मग त्या महिलांना हे पंधराशे रुपये मिळतील कसे, याच संदर्भात याची उपाययोजना कशी राबवायची याच संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवून ठेवला आहे, ज्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये सुद्धा ठेवले आहे आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ठेवले आहे. मग आता तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा तेरा हप्ते मिळाले का किंवा आता चौदावा हप्ता कधी मिळणार या संदर्भात सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवून ठेवला आहे, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवलेली आहे. किंवा तुम्हाला तेरावा हप्ता जर मिळाला नसेल तर तेरावा हप्ता मिळण्यासाठी याची उपाययोजना काय करायची आहेत या संदर्भात सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवून ठेवला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हालाही पाचशे रुपये मिळालेत का किंवा तुम्हाला आतापर्यंत पंधराशे पंधराशे रुपयाचे किती हप्ते मिळाले?
हे नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि या व्हिडिओमध्ये जी माहिती आपण अपडेट केली या व्हिडिओ संदर्भात तुमचं मत सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या महिलांना सुद्धा शेअर करायचा आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून घ्या.